नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेची अत्यंत महत्वाची माहिती आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहेत मी. जेवढे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, जो हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी महत्वपूर्ण व्हिडिओ जो कार्यकाळ तुम्हाला वाढवून पाहिजे आहे त्याच्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्वाच्या करायला पाहिजे जेणेकरून कार्यकाळ वाढेल, तर त्यासाठी आपण या चॅनलवर महत्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यामुळे जेही कोणी राहिले असेल त्यांनी पहिले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, सगळ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न सुरू आहे की कार्यकाळ वाढला पाहिजे, त्यासाठी सगळ्या स्तरावर सगळे प्रशिक्षणार्थी प्रयत्न करत आहेत. यासोबत प्रशिक्षणार्थ्यांच्या सोबत माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि तुकाराम बाबा हे सुद्धा आप सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसोबत मदतीचा हात घेऊन पुढे येत आहेत आणि हेही प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ कसा लवकरात लवकर वाढेल याकडे लक्ष देऊन सगळं प्रयत्न करत आहेत. तर आता सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना माझी विनंती आहे की जर तुम्हाला तुमच्या आस्थापनेमध्ये कार्यकाळ वाढून पाहिजे असेल तर सगळ्यांनी शिफारस पत्र लवकरात लवकर तयार करून घ्या. तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या वेगवेगळ्या आस्थापनेनुसार शिफारस पत्राची लिंक दिलेली आहे. तुम्ही तुमच्या आस्थापना निवडून तिथून शिफारस पत्र डाउनलोड करा आणि लवकरात लवकर शिफारस पत्रावर तुमचं नाव, जिल्हा, तालुका टाकून तुमच्या पंचायत समितीला जावक आवक क्रमांक घेऊन तुमच्या कौशल्य विकास ऑफिसला लवकरात लवकर जमा करा. तुमचा एकच मुद्दा महत्वाचा आहे का जो चार पॉईंट पाच जी आर मधील, त्याच्यानुसार ज्या आस्थापनेला खरोखर मनुष्यबळाची गरज आहे अशी आस्थापना तुम्हाला तुमच्या काम व्यवस्थितपणे करण्यासाठी आणि पुढे कार्यरत ठेवण्यासाठी ती आस्थापना स्वतः तुमची शिफारस करून तुमचा कार्यकाळ वाढवू शकते. त्यामुळं तुम्ही ज्यांच्या अंडर काम करताय, ज्यांच्या मदतीला काम करताय त्यांच्याकडून मदत घ्या आणि शिफारस पत्र लवकरात लवकर बनवून तुमच्या आस्थापनेला लवकरात लवकर द्या, जेणेकरून तुमचा कार्यकाळ वाढण्यासाठी मदत होईल. जर कोणाला शिफारस पत्र कसं बनवायचं, त्यात कोणकोणते मुद्दे टाकायचे, कोणकोणते महत्वाचे मुद्दे पाहिजे, जर याबद्दल जर माहिती लागत असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन मध्ये बघित लिंक बघून घ्या आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. बघा, कार्यकाळ वाढण्यासाठी सगळ्या स्तरामध्ये प्रयत्न सुरू आहेत. वेगवेगळ्या स्तरावर जे प्रशिक्षणार्थी आहे मोठे आंदोलन करत आहेत आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि तुकाराम बाबा जे महाराज आहे ते सुद्धा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसोबत कार्यकाळ वाढण्यासाठीच प्रयत्न करत आहे. त्यामुळं जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे हा व्हिडिओ बघत आहे तर त्यांना सगळ्यांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर तुमचं शिफारस पत्र तुमच्या आस्थापनेनुसार बनवा. वर वेगवेगळ्या आस्थापनाची महसूल अधिक महसूलमध्ये जे तलाठीच्या हाताखाली काम करताय, काही पंचायत समितीमध्ये काम करताय, काही ग्रामसेवकाच्या हाताखाली काम करताय, काही वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करताय, काही जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करताय. अशा वेगवेगळ्या आस्थापनेमध्ये खाजगी, निमशासकीय, शासकीय अशा सगळ्या ज्याही एवढ्या काही आस्थापना आहेत, अशा वेगवेगळ्या आस्थापनामधून तुम्ही कोणत्याही आस्थापनेमध्ये जर जुडलेले असाल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून, तर तुम्हाला एकच तुमचा कार्यकाळ वाढू शकतो, तो म्हणजे तुमची शिफारस. आणि तुम्हाला तुमची शिफारस लवकरात लवकर करायची आहे, जेणेकरून तुमचा कार्यकाळ संपायच्या आधी तुम्हाला हे प्रयत्न करणं आहेत. आणि ज्यांचा कार्यकाळ संपलाय त्यांनी सुद्धा शिफारस करा. नक्की तुमच्या जो लढा आहे त्या लढ्याला नक्की यश येईल, पण त्यासाठी सगळ्यांनी एकजूट होऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्ही सगळं प्रयत्न करून बघितले, मुंबईला चार जानेवारीला महामोर्चा झाला, त्याच्यानंतर सोळा फेब्रुवारीला पण महामोर्चा झाला. पण आता एक शेवटचा पर्याय म्हणून आपल्याला सगळ्यांना शिफारस पत्र लवकरात लवकर तयार करून आस्थापनेला द्यायचं आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर जे शिफारस पत्र आहे ते लवकरात लवकर शिफारस पत्र तयार करून तुमच्या आस्थापनेला जमा करा. शिफारस पत्रामध्ये व्यवस्थितपणे तुमचं नाव, तुमचा जिल्हा, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर I D असेल तो I D वगैरे सर्व टाकून व्यवस्थितपणे शिफारस करा, जेणेकरून तुमचा कार्यकाळ वाढण्यासाठी नक्की मदत होईल. आणि जो कार्यकाळ वाढून तुम्ही ज्याही आस्थापनेत आहे त्याच आस्थापनेत पुढे कार्यकाळ वाढून तिथंच तुम्हाला काम करायला संधी भेटेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या महत्त्वपूर्ण जर काही गोष्टी असेल, तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा.